कोणावर आंधळा विश्वास ठेवू नका, जाणून घ्या त्याचे कारण. स्वामी समर्थ महाराजांची शिकवण, उद्देश, बोध समाजासाठी नेहमी उपयुक्त ठरत असतात. माणूस आशावादी असतो. बहुतांश जण समोरच्या व्यक्तीच्या बोलण्यावर, कृतीवर विश्वास ठेवतात, कारण ती व्यक्ती आपले नुकसान करणार नाही अशी आशा त्यांच्या मनात असते. मात्र अनेकदा विश्वासामुळे फसवणूक झाल्याच्या घटनाही आपण पाहतो. काही प्रसंगात सारासार विचार न करता ठेवलेल्या विश्वासामुळे ही समस्या उद्भवल्याची लक्षणे देता येतात. अशात एका प्रसंगात स्वामी समर्थ महाराज कुणावरही आंधळा विश्वास ठेवू नको अशी शिकवण देतात. नेमके काय घडले ते आपण आजच्या या लेखातून जाणून घेऊया. स्वामी आसनस्थ झालेले असतात. स्वामी चोळप्पाला म्हणतात, जसा राजा तशी प्रजा. राजाला सुद्धा कळत नाही कोणावर विश्वास ठेवावा. तिकडे राजा खंडेराव यांचा कारभारी दाजीबा यांना इंग्रज अटक करतात. दाजीबाचा स्वभाव फार कठोर असल्यामुळे तो इंग्रजांशी उर्मटपणे वागतो. राजा खंडेराव दंड भरून दाजीबाला सोडवून आणतात. एवढेच नव्हे तर त्याला प्रमुख कारभारी नियुक्त करतात. न्यायनिवाडा करणे दाजीबा यांच्या हातात दिला जातो. अविवेकाने शिल्लक कारणासाठी अपराधासाठी कठोर शिक्षा करतात. स्वामींच्या दाजीबाची सर्व हकीकत समजते. येथे स्वामी म्हणतात की दाजीबा आपल्या कर्माचे फळ भोगणारच. त्यांच्यावर आंधळा विश्वास ठेवणाऱ्या राजालाही भोगावे लागणार आहे. चोळप्पा महाराजाकडे जाऊन त्यांची भेट घेतात आणि राजाला सांगतात की प्रजा सुखी नाही, प्रजा हैराण झालेले आहे. यावर राजा म्हणतो, आमचे रयतेवर पूर्णपणे लक्ष आहे. आम्ही योग्य माणसाची नेमणूक केलेले आहे. असे सांगून राजा चोळप्पाचे बोलणे फेटाळून लावतात. एके दिवशी संस्थान जप्त करण्याबाबत इंग्रजांचा खलिता येतो. राजाला धक्का बसतो आणि तो स्वामींना शरण येतो. स्वामी त्याची चांगली हजेरी घेतात आणि म्हणतात की चुकीचा माणूस अटक झाल्यावर सावध होण्याऐवजी त्याला सोडून बढती का देण्यात आली? दाजीबा आधीच मरकट त्यावर भरतीच्या मद्य प्यायला घातले. त्याचाच हा परिणाम आहे. प्रजेला खूप सोसावे लागत आहे. यावर दाजीबा क्षमा मागतो.
स्वामी सांगतात, तुला क्षमा नाही. तुला इंग्रज येत आहे, पकडून नेतील. स्वामींचे हे वाक्य संपायला इंग्रज शिपाई दाजीबाला अटक करता. राजा स्वामींची करुणा बघतात आणि स्वामी राजाला सांगतात, राजा आपण गुरुपदेश मानला नाही, शेवटी आपल्या मनाचा केलं. कोणावरही आंधळा विश्वास ठेवू नये. सारासार विचार करूनच निर्णय घ्यावा. राजा स्वामी समोर नतमस्तक होतो आणि श्री स्वामी समर्थ नामाचा जयघोष करतो. त्यामुळे कधीही आपण कोणावरही कितीही विश्वास असला तरी आंधळा विश्वास ठेवू नये. त्याचा विपरीत परिणाम आपल्याला भविष्यामध्ये भोगावे लागतात.